A P M C परिसरामध्ये आलेलो आहे. आज आपण बघितलं, एक आठवड्यापूर्वी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष रामचंद्र घरत साहेबांनी एक अ, परिस्थिती दाखवली होती. ए पी एम सी परिसरामध्ये ज्या ह्या गाड्या लागतात त्या डबल टिबल पार्किंग लागतात आणि ह्यामुळं ॲक्सिडेंट आज घडलेला आहे. आणि बारकी गाडी युटर्न घेताना मोठ्या जी गाडी अशीच उभी होती की जिचे हप्ता इथे कोणतरी वाल्मिकी कराड या तुर्भे गावामध्ये जन्माला आले आणि यांच्या माध्यमातून इथं मोठ्या प्रमाणात वसुली केली जाते. आणि त्या वसुलीचं उदाहरण रामचंद्र घरत साहेबांनी एक आठवड्यापूर्वी दिलेलं आहे. तर ते प्रत्यक्ष जी काही घटना घडली, जे काही ॲक्सिडेंट झालं ते तुम्ही तर बघतच आहात. तर जेणेकरून मी पोलिसांना विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो की हे जे वाल्मिक कराड जे कोण नवी मुंबईमध्ये तयार होत आहेत त्यांना जर वेळेत ठेचून काढलं तर ह्या काही घटना घडणाऱ्या थांबतील. त्यामुळं हे जे डबल पार्किंग डबल पार्किंग करून हे जर हप्ता वसुली, करोड रुपयाचे हप्ता वसुली केले जाते, हे कुठल्याही पद्धतीने थांबणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळं ह्या ज्या काही घटना घडत आहेत, ते लोकांचे जीव जात आहेत, ते थांबतील. त्याच्यामुळं हे जे वाल्मिक कराड जे नवी मुंबईत तयार होते त्यांना ठेचून काढणं हे पोलिसांचं काम आहे. आणि येणाऱ्या ए पी एम सी परिसरामध्ये डबल टिबल हे जे ट्रक उभे राहून वसुली केले जाते, आज हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी A P M C police स्टेशनला विनंती करतो की आपण जातीने लक्ष घाला, ट्रॅफिक पोलीस स्टेशनला विनंती करतो आपण जातीने लक्ष घाला, महानगरपालिकेला विनंती करतो. एक खूप दुर्दैवी घटना आहे की जेणेकरून हे जे पार्किंग रस्त्यावरती अनधिकृतपणे उभे करून करोडो रुपये यांच्याकडून वसूल करून जर ॲक्सिडेंट होऊन लोकांचे जीव जात असतील तर कुठेतरी थांबलं पाहिजे. मी विनोद पार्टे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उपशहर अध्यक्ष म्हणून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.